आता तुम्हाला 8 नाही तर 10 तास काम करावं लागणार आहे. हा निर्णय नेमका कुणी घेतलाय पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
तुमचे कामाचे तास वाढणार. आता 8 नाही तर 10 तास काम करा. खासगी कंपनीत होणार 10 तासांची शिफ्ट. तुम्ही एखाद्या खासगी कंपनीमध्ये किंवा कारखान्यात काम करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुमच्या कामाच्या तासातही वाढ होणार आहे आणि ओव्हरटाईमही वाढणार आहे. यामुळे तुम्हाला आता 8 तासांऐवजी 10 तास काम करावं लागणार आहे. हा नियम खासगी कंपन्या आणि कारखान्यांमधील कर्मचाऱ्यांसाठी लागू असणार आहे. हा निर्णय नेमका काय आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी कुठे होणार आहे पाहूयात. नोकरदारांना 9 तासांऐवजी 10 तास काम करावं लागणार. कारखाना कायदा 1948च्या कलम 54 नुसार निर्णय. 5 तासांनंतर मिळणारा लंच ब्रेक आता 6 तासांनंतर. ओव्हरटाईम 75 तासांवरनं 144 तासांवर. महिलाही रात्रपाळीत काम करू शकणार. कामगारांसाठी आंध्र प्रदेश सरकारचा निर्णय. आंध्र प्रदेशमधील चंद्रबाबू नायडू यांच्या सरकारमधील सूचना आणि जनसंपर्क मंत्री के पार्थसारथी यांनी कारखान्यामधील गुंतवणूकदार वाढवण्यासाठी आणि जागतिकीकरणाचा अवलंब करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं. मात्र कामगार संघटनांनी या निर्णयाला तीव्र विरोध केलाय. या निर्णयामुळे काही कंपन्या कर्मचाऱ्यांना 12 तास काम करण्यास भाग पाडू शकतात असं संघटनांचं म्हणणं आहे. एकीकडे कारखान्यामधील आणि खासगी कंपन्यांमधील कामगार 8-9 तास कामाच्या वर्कलोडमुळे मानसिक आजारांचे शिकार ठरतात, तर दुसऱ्या बाजूला महानगरात कामाच्या ठिकाणी जाण्या येण्यास लागणारा वेळ हा 2 ते 3 तासांचा असतो. त्यामुळे 10 तासांची कामाची शिफ्ट केल्यास कामगारांचा निम्म्यापेक्षाही जास्त दिवस घराबाहेरच जाईल. आता प्रश्न हा आहे की 10 तास काम केल्यानं राज्यातील गुंतवणूक खरोखरच वाढणार का? तसं आंध्रप्रमाणे इतरही राज्यांमध्ये हा नियम लागू होणार आहे का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news.